घडनावळ आमुची विठ्ठल विठ्ठल, अलंकार सोनियाचा विठ्ठल विठ्ठल. कारागिरांनी सजली आमची पंढरी, दागिना घडवण्याची सुरू झाली ही वारी. सोनियाचा देव माझा, रुपयांच्या भक्तांची मांदियाळी, हरिनामाच्या गजराने सजली आमची माय विठुमाई. पायी दिंडी आभाळी पताका, विठूचा झेंडा हाती घेतला, काया झाली रखुमाई माझी, कामामध्ये विठुराया भेटला. भक्तीचा दागिना लेऊन आता सिद्ध झाली आमुची वारी, तारायला साऱ्या विश्वाला विठुराय येई तिन्ही त्रिकाळी. अलंकार तुझ्या भक्तीचा चढवितो माझ्या मनी, शुभेच्छा आषाढी एकादशीच्या या सुवर्ण क्षणी, या सुवर्ण क्षणी.